हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय पूर्व परीक्षा तयारीच्या आजच्या भागात आपले सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दशांश अपूर्णांक आणि त्यामधील दशांश अपूर्णांकाचा जो महत्त्वाचा भाग आहे, जो आपल्या सर्वांना किचकट वाटतो, तो म्हणजे दशांश अपूर्णांकाचा भागाकार. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दशांश अपूर्णांकाचा भागाकार, ज्याला आपण Division of decimal fraction म्हणतो, तो अतिशय सोप्या पद्धतीने शिकणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या महत्त्वपूर्ण भागाला आपण सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, दशांश अपूर्णांकाचा भागाकार करताना आपल्याला कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणं आवश्यक आहे ते आपण आता स्क्रीनवर बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, दशांश अपूर्णांकाचा भागाकार करताना अनेकांना अडचण जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, या भागात आपण अतिशय सोप्या पद्धतीने ज्या बाबी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत त्या आपण बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे की दशांश अपूर्णांकाचा भागाकार करताना विद्यार्थी मित्रांनो नेहमीप्रमाणे दशांश चिन्हाचा विचार न करता आपल्याला भागाकार करायचा आहे. बघा, दशांश अपूर्णांकाचा भागाकार करताना दशांश चिन्ह विचारात न घेता आपल्याला काय करायचं आहे, नेहमीप्रमाणे भागाकार करायचा आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इथे गुण्य व गुणक आलं, पण विद्यार्थी मित्रांनो इथे थोडे करेक्शन करायचं आहे की ज्याला आपण भाज्य आणि भाजक म्हणतो, भाज्य आणि भाजक, तर यामधील काय करायचे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दशांश स्थळे मोजायचे. भाज्य आणि भाजक यामधील दशांश स्थळे मोजायचे आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जे दशांश स्थळ आहे त्याची काय करायचे आपल्याला वजाबाकी करायची. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन यांचा साधर्म्य लक्षात घ्यायचा किंवा सहसंबंध लक्षात घ्यायचा की विद्यार्थी मित्रांनो, आपण या अगोदर बघितलं की दशांश अपूर्णांकाचा गुणाकार करताना दशांश स्थळाची आपण ॲडिशन करत होतो, म्हणजे बेरीज करत होतो. इथे मात्र विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे की गुणाकाराची भागाकार ही विरुद्ध क्रिया असल्यामुळे इथे आपल्याला दशांश स्थळाची बेरीज न करता काय करायचे, वजाबाकी करायचे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर जे आपल्याला दशांश स्थळ आहे ते काय करायचे आपल्याला उजवीकडून डावीकडे द्यायचे. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण काय करायचं आहे की दशांश अपूर्णांकाचा भागाकार म्हणजे डिव्हिजन करताना दशांश चिन्हे विचारात न घेता नेहमीप्रमाणे आपला भागाकार करायचा आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला भाज्य आणि भाजक म्हणजे ज्याला भागतो आणि ज्याने भागतो याची जी दशांश स्थळे आहेत ती काय करायची आपल्याला दशांश स्थळे मोजायचे आणि नंतर त्याची काय करायची आहे दशांश स्थळाची वजाबाकी करायची आणि वजाबाकी करून विद्यार्थी मित्रांनो तितकी दशांश स्थळे आपल्याला काय करायचे उजवीकडून डावीकडे द्यायचे.
तर विद्यार्थी मित्रांनो, आता दशांश स्थळे कोणती मोजायची ही आपल्याला अनेकदा अडचण जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, ग्राफिक्सच्या मदतीने आपण अतिशय सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. बघा की दशांश चिन्हाच्या डावीकडे जी संख्या असते विद्यार्थी मित्रांनो, ती पूर्णांक म्हणजे संख्या असते, ज्याला आपण होल नंबर म्हणजे इंटिजर्स म्हणतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दशांश अपूर्णांकाच्या उजवीकडील जे प्लेस असते म्हणजे स्थळ असतात ते असतात दशांश स्थळ, ज्याला आपण डेसिमल प्लेस असतो, डेसिमल प्लेस म्हणतो. आणि तेच डेसिमल प्लेस आपल्याला काय करायचे, काउंट करायचे आहे म्हणजे मोजायचे आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, दशांश स्थळाच्या डावीकडील जे स्थळ आहे बघा एकक दशक, ज्याला आपण युनिट आणि टेन्स म्हणतो, तर हे आपल्याला पूर्णांक स्थळ आहे, ते आपल्याला मोजायचे नाही. तर दशांश अपूर्णांकाच्या म्हणजे दशांश चिन्हाच्या उजवीकडे स्थळ बघा दशांश ज्याला आपण टेन्थ म्हणतो, त्यानंतर शतांश ज्याला हंड्रेड म्हणतो आणि त्यानंतर सहस्त्रांश तर ज्याला आपण थाउजंड म्हणतो. तर विद्यार्थी मित्रांनो, असे दशांश स्थळे आपल्याला काय करायचे, काउंट करायचे आणि नंतर ती काउंट करून त्याची आपल्याला वजाबाकी करायची. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, इथे उदाहरणार्थ आपल्याला दिलं आहे 3.527. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो 3.527 याच्यामध्ये आपल्याला बघा दशांश चिन्हाच्या उजवीकडे 1, 2 आणि 3 अशा प्रकारे दशांश स्थळाची संख्या आपल्याला 3 आलेली दिसते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे दशांश स्थळे मोजून आपल्याला समोरची भागाकाराची क्रिया करता येते. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला स्क्रीनवर एक्झाम्पल दिलं आहे 6.744 डिवायडेड बाय 1.2 म्हणजे 6.744 भागेला 1.2 या संख्येचा भागाकार कसा करायचा. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, दशांश चिन्हाचा विचार दशांश चिन्ह विचारात न घेता आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम भागाकार करायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, 6744 डिवायडेड बाय 12 याचं जे आन्सर आहे ते विद्यार्थी मित्रांनो 562 आलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट स्टेप काय करायची, आपल्याला दशांश स्थळ मोजायचे आणि त्याची वजाबाकी करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो दशांश स्थळ बघा याच्यामध्ये 1, 2 आणि 3 अशा प्रकारे ज्याला आपण भागतो, ज्याला आपण भाज्य म्हणतो, त्यामध्ये 3 दशांश स्थळापर्यंत संख्या आलेली आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो भाजकामध्ये बघा दशांश चिन्हानंतर एक डेसिमल प्लेस आलेले आहे म्हणजे 3 मायनस 1 अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला 2 डेसिमल प्लेसपर्यंत म्हणजे 2 दशांश स्थळापर्यंत आपल्याला काय करायचं आहे, भागाकारामध्ये दशांश चिन्ह द्यायचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो इथे सुद्धा अनेक विद्यार्थी चुका करतात की दशांश चिन्ह सरळ सरळ डावीकडून उजवीकडे देतात. विद्यार्थी मित्रांनो तसं न करता आपल्याला उजवीकडून डावीकडे द्यायचे. बघा 1, 2, त्यानंतर दशांश चिन्ह देऊन त्यानंतर आपल्याला काय करायचे, नंतरची संख्या लिहायची. तर विद्यार्थी मित्रांनो याचा राईट आन्सर बघा 5.62 अशा प्रकारे या भागाकाराचं आपल्याला दशांश चिन्हामध्ये उत्तर लिहिता येईल. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्हाचा भागाकार कसा करायचा त्या स्टेप वाईज आपण याच्या पद्धती बघितल्या. विद्यार्थी मित्रांनो, आणखी असेच उदाहरण आपण आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे ते आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला स्क्रीनवर 2.8578 डिवायडेड बाय 0.6 अशा प्रकारची नंबर आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की सर्वात प्रथम दशांश चिन्हाचा विचार न करता आपल्याला काय करायचं आहे, डिव्हिजन करायचं आहे. 28578 divided by 6. आता विद्यार्थी मित्रांनो, यांचा आपण भागाकार करूया. बघा, याचं राईट आन्सर किती येईल, म्हणजे 6 चौ 24, 4 उरले, साइन 7 बेचार, 3 37, 6 6 36 आणि साइन 3 18. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो 4763 असा भागाकार याचं म्हणजे उत्तर येईल. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे. तर दशांश चिन्ह विद्यार्थी मित्रांनो बघा, भाज्यामधील दशांश चिन्ह हे 1 2 3 4 म्हणजे 4 दशांश स्थळापर्यंत आलेले आहे. तर भाजकमधील विद्यार्थी मित्रांनो बघा 3 दशांश एका दशांश स्थळापर्यंत आलेले आहे. म्हणजे या दशांश स्थळाची काय करायचे आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला वजाबाकी करायची आहे. म्हणजे आपल्याला विद्यार्थी मित्रांनो उत्तरामध्ये भागाकारामध्ये 2 दशांश स्थळापर्यंत आपल्याला चिन्ह द्यायचं आहे. तर बघा, आपण सर्वात प्रथम ॲन्सर लिहिलं आणि नंतर आपण उजवीकडून दशांश स्थळ द्यायचे आहे 1 2. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा 47.63 अशा प्रकारे दशांश चिन्हामध्ये हा भागाकार आपल्याला लिहिता येईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, दुसरे आपल्याला स्क्रीनवर उदाहरण दिसत आहे 35,294, म्हणजे दशांश चिन्ह आपल्याला विचारात घ्यायची नाही, सरळ सरळ भागाकार करायचा आणि नंतर आपल्याला उत्तरामध्ये दशांश स्थळ द्यायचे. बघा विद्यार्थी मित्रांनो, 14 दुनी 28, 7 उरले, 14 पंचे 70, 2 उरले, 14 दुनी 28, 14 1 14, अशा प्रकारे 2521 असा भागाकार आलेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे नेक्स्ट स्टेपमध्ये भाज्य आणि भाजक यामध्ये दशांश स्थळ मोजायचे. तर बघा इथे विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्हाच्या उजवीकडे 3 दशांश स्थळ आलेले आहे आणि इथे मात्र विद्यार्थी मित्रांनो एकही दशांश स्थळ आलेलं नाही. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला किती दशांश स्थळापर्यंत उत्तरामध्ये किती दशांश स्थळापर्यंत लिहायचे आहे, तर 3 - 0 म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला 3 दशांश स्थळापर्यंत दशांश चिन्ह द्यायचे उत्तरामध्ये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, उत्तर आपल्याला आहे 2521. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला उजवीकडून द्यायचे 1 2 आणि 3 म्हणजे 2.521 अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो या भागाकाराचा आपल्याला आन्सर लिहिता येईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण पुढचा प्रश्न स्क्रीनवर बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो 0.45 डिवायडेड बाय 0.09 अशा प्रकारे आपल्याला भागाकार दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्ह विचारात न घेता आपल्याला ज्या संख्या मिळालेल्या आहेत त्या 45 डिवायडेड बाय 9. आपल्याला विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहीत आहे की याचा आन्सर किती येणार, तर 5 येणार. तर विद्यार्थी मित्रांनो, आता काय करायचं आहे की भाज्य आणि भाजक यामध्ये दशांश स्थळ मोजायचे आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे 2 डेसिमल प्लेसपर्यंत नंबर आलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दशांश चिन्हाच्या राईट साईडनं इथे सुद्धा 2 डेसिमल प्लेसपर्यंत डिजिट आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, 2 मायनस 2 म्हणजे विद्यार्थी मित्रांनो 0 येते. याचा अर्थ विद्यार्थी मित्रांनो आपल्याला 0 म्हणजे एकही म्हणजे दशांश चिन्ह इथे आपल्याला लावायचं नाही. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो सरळ सरळ याचा आन्सर 5 येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा भाज्य आणि भाजक यामध्ये समान स्थळावर म्हणजे दशांश स्थळे जर समान असतील तर विद्यार्थी मित्रांनो त्यामध्ये उत्तरामध्ये दशांश चिन्ह हे कॅन्सल करते किंवा दशांश चिन्ह येत नाही. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो दशांश अपूर्णांकाचा भागाकार कसा करायचा हे आपण अतिशय सोप्या पद्धतीने यामध्ये आता घेतलेलं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, हे झालं दशांश चिन्हाचा भागाकार जो आपण आताच बघितला की दशांश स्थळाची वजाबाकी करून आपल्याला काय करायचं, काय करता येते की भागाकारामध्ये ते उजवीकडून दशांश स्थळ द्यायची. अशा प्रकारे दशांश स्थळाचा आपल्याला भागाकार कसा करायचा ते आपण बघितलं. आता विद्यार्थी मित्रांनो बघा की दशांश अपूर्णांकाला 10, 100 किंवा 1000 ने भागणे. तर विद्यार्थी मित्रांनो आपण दशांश अपूर्णांकाला 10, 100 किंवा 1000 ने गुणण्याची पद्धत बघितली होती. तर दशांश अपूर्णांकाला म्हणजे डेसिमल फ्रॅक्शनला विद्यार्थी मित्रांनो 10, 100 किंवा 1000 ने मल्टिप्लाय करताना 1 वर जितकी झिरो असतील तितके डेसिमल प्लेस विद्यार्थी मित्रांनो राईट म्हणजे उजवीकडे सरकवायचे असं आपल्याला माहिती आहे. तर विद्यार्थी मित्रांनो भागाकारामध्ये याच्या उलट करायचं आहे. जेव्हा आपण 10, 100 किंवा 1000 ने भागतो म्हणजे डिवाइड करतो तेव्हा डेसिमल पॉईंट म्हणजे दशांश चिन्ह विद्यार्थी मित्रांनो राईट साईडनं न सरकवता आपल्याला काय करायचं आहे, भागाकारामध्ये लेफ्ट साईडनं सरकवायचं म्हणजे डावीकडे सरकवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, दशांश अपूर्णांकाला 10, 100 किंवा 1000 ने भागताना म्हणजे डिवाइड करताना एक वर जितकी झिरो असतील किंवा शून्य असतील तितके दशांश चिन्ह आपल्याला काय करायचे विद्यार्थी मित्रांनो डावीकडे सरकवायचे आहे. हा महत्त्वाचा भाग लक्षात ठेवायचा. गुणाकारामध्ये उजवीकडे आणि भागाकारामध्ये विद्यार्थी मित्रांनो डावीकडे दशांश चिन्ह आपल्याला सरकवायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो उदाहरणाच्या मदतीने हे आपण स्पष्ट करूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 0.15 डिवायडेड बाय 10. आता विद्यार्थी मित्रांनो प्रत्यक्ष भागाकार न करता आपल्याला या भागाकाराचे उत्तर कसे काढता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, 10ने डिवाइड करत आहोत तर 1 वर 1 0 असल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्ह आपल्याला काय करायचं आहे, एक दशांश घर म्हणजे वन डेसिमल प्लेस आपल्याला काय करायचं आहे, लेफ्टने सरकवायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा ॲरो इकडे न येता हा आपल्याला इकडे करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा 0 पॉईंट, आता विद्यार्थी मित्रांनो हा इकडे येईल म्हणजे इथे 0 येणार आहे, त्यानंतर 1 आणि त्यानंतर 5. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो 0.015 अशा प्रकारे प्रत्यक्ष भागाकार न करता आपल्याला याचा आन्सर लिहिते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा इथे आपल्याला 5.248ला 100ने डिवाइड करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याला काय करायचं आहे की जो डेसिमल पॉईंट आहे तो 1 वर 2 0 असल्यामुळे 2 दशांश सरकवायचे आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो इथे दशांश चिन्ह आलेलं आहे आणि आपल्याला सरकवायचं कोणत्या दिशेकडे आहे तर लेफ्ट साईडनं. तर बघा विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्हानंतर एक दशांश स्थळ आलेलं आहे, आपल्याला सरकवायचे आहे 2 दशांश स्थळ. तर विद्यार्थी मित्रांनो एखाद्या स्थळावर जर संख्या नसेल तर ते स्थळ आपल्याला 0 या अंकाने दाखवता येईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो इथे दशांश चिन्ह होतं 1, त्यानंतर 2, त्यानंतर दशांश चिन्ह देऊन विद्यार्थी मित्रांनो इथे आपल्याला 0 लावायचं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो 0.05248 अशा प्रकारे आपल्याला याचा आन्सर देता येईल. त्यानंतर बघा 4.05 याला विद्यार्थी मित्रांनो आपल्याला 100ने डिवाइड करायचं आहे. इथे सुद्धा विद्यार्थी मित्रांनो 1 वर 2 0 असल्यामुळे 2 डेसिमल प्लेस आपल्याला काय करायचं आहे, लेफ्ट साईडनं सरकवायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्हानंतर एक दशांश स्थळ आलेलं आहे, दुसऱ्या दशांश स्थळमध्ये अंक आलेला नाही, तो विद्यार्थी मित्रांनो 0 या डिजिटने आपण दाखवायचा आणि त्यानंतर दशांश चिन्ह देऊन त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 0 लिहायचं आहे. म्हणजे 0.0405 अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर येईल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो दशांश अपूर्णांकाला 10, 100 किंवा 1000ने कसे डिवाइड करायचे, म्हणजे प्रत्यक्ष भागाकार न करता किंवा प्रत्यक्ष डायरेक्टली डिवाइड न करता त्याचं कशा प्रकारे आपल्याला आन्सर करता येईल ते आताच आपण बघितलं. आता विद्यार्थी मित्रांनो स्क्रीनवर आपला तुम्हाला प्रश्न दिसत आहे बघा, 375.02.25 डिवायडेड बाय 100 या प्रश्नाचं उत्तर किती येईल. तर विद्यार्थी मित्रांनो आताच आपण दशांश अपूर्णांकाला 10, 100 किंवा 1000ने कसे डिवाइड करायचे ते बघितलं. तर विद्यार्थी मित्रांनो हा प्रश्न तुमच्यासाठी आहे, तुम्हाला या प्रश्नाचं अचूक उत्तर शोधून काढायचं आहे.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भागात आपण दशांश अपूर्णांक, ज्याला आपण डेसिमल फ्रॅक्शन म्हणतो, ह्या डेसिमल फ्रॅक्शनचा डिव्हिजन, ज्याला आपण भागाकार म्हणतो, तो कसा करायचा, तो अतिशय सोप्या पद्धतीने आपण बघितला. तर विद्यार्थी मित्रांनो, बघा की डेसिमल फ्रॅक्शनचा डिव्हिजन करताना किंवा भागाकार करताना आपल्याला माहीत आहे की प्रत्यक्ष म्हणजे दशांश चिन्ह न विचारात घेता आपल्याला काय करायचं आहे, सरळ सरळ भागाकार करायचा आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, भाज्य आणि भाजक यामध्ये दशांश स्थळा मोजायचे आहे आणि त्याचे काय करायचे, वजाबाकी करायचे आहे आणि तितके दशांश चिन्ह आपल्याला काय करायचे विद्यार्थी मित्रांनो, उजवीकडून डावीकडे द्यायचे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, सरळ सरळ अतिशय सोप्या पद्धतीने आणि स्टेप वाईज दशांश अपूर्णांकाचा भागाकार कसा करायचा त्या आजच्या या भागात आपण बघितले. विद्यार्थी मित्रांनो, आशा आहे तुम्हाला आजचा हा भाग नक्कीच आवडला असेल. पुन्हा भेटूया असाच एका नवीन भागासह. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.